ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण ग्रामीण मतदारसंघात शिळफाटा रोडवर निवडणूक भरारी पथकाने मोठी कारवाई केली. या पथकाने एक ATM व्हॅनमधून 5 कोटी 55 लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. व्हॅनमध्ये कोणत्याही वैध कागदपत्रांचा अभाव असल्यामुळे पथकाने व्हॅन ताब्यात घेतली आहे. नवी मुंबईहून डोंबिवलीकडे जात असताना शिळफाट्यावर भरारी पथकाने व्हॅनला अडवलं आणि ताब्यात घेतले. व्हॅन ही हिताची कॅश मॅनेजमेंट कंपनीची असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या आयकर विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून यानंतर या रोकडचे मालक कोण हे नंतर तपशील स्पष्ट होतील. घटनास्थळी अधिक तपास सुरू आहे. सदर वाहन चालकाकडे या रकमेबाबतचे कोणतेही कागदपत्र नसल्याने ही रक्कम इन्कम टॅक्स विभागाच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकारी विश्वास गुजर यांनी दिली आहे.
आपणाला माहीतच आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुका 2024ची आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथकं कार्यरत आहेत. 144 कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये असंच एक पथक शीळ फाट्यावर कार्यरत आहे. आज सकाळी नियमित वाहनांची तपासणी करत असताना एका वाहनामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश आढळून आली आणि त्या वाहन चालकाकडे कोणत्याही प्रकारची वैध कागदपत्र आढळून आली नाहीत. नियमानुसार जर का 10 लाखापेक्षा जास्त रक्कम असेल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्हाला ते कळवावं लागतं आणि त्यांच्याकडे ती रक्कम हँडओव्हर करावी लागते. रक्कम जवळजवळ 5 कोटी 55 लाख इतकी आहे. ती विहित रकमेपेक्षा जास्त असल्याने आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवलं आहे आणि ती प्रक्रिया पुढची कारवाई करण्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला ती रक्कम आम्ही हँडओव्हर करण्याची कार्यवाही सुरू आहे.